नमस्कार मित्रांनो, दुर्घटना नेमकी कशी घडली, बचावलेल्या तरुणींनी सांगितले अंगावर काटा येणारा प्रसंग. काय आहे इंद्रायणीची बातमी आपण सविस्तर या चॅनलवरती बघणार आहोत. चला तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात Aapli Rajniti channel. Indrayani नदीवरील कुंडमाळ इथला पूल कोसळला, त्यामुळे एकच हाहाकार उडाला. एकीकडे जोरदार पाऊस पडत होता, इंद्रायणी नदीला उधाण आलं होतं. त्यावेळी पर्यटक मोठ्या संख्येने या ठिकाणी जमले होते. अशातच हा पूल एकदम कोसळला, त्यात अनेक लोक वाहून गेल्याचं बोललं जात आहे. पण या दुर्घटनेत एनडीआरएफ ने काही लोकांना वाचवलं आहे, त्यात एक महिलेचाही समावेश आहे. त्या महिलेने त्यावेळी नक्की काय झालं हे बोलताना सांगितलं. विशेष म्हणजे ती महिला वाचली असली तरी तिचा पती आणि मुलगा कुठे आहेत हे तिला माहित नाही. दुपारी तीन साडेतीनची वेळ होती. रविवार असल्यामुळे कुंडमाळ येथे मोठ्या संख्येने पर्यटक आले होते. इंद्रायणी नदी, निसर्गरम्य परिसर आणि तिथल्या असलेला कुंड पाहण्यासाठी पर्यटक मोठ्या संख्येने आले होते. या दुर्घटनेत वाचलेली महिला हा पूल कसा कोसळला, त्याआधी काय झालं हे सर्व तिने सांगितलं. पूल कोसळला त्यावेळी साडेतीन वाजले होते असं त्या महिलेने सांगितलं. त्याआधी याच पुलावर मोठ्या प्रमाणात लोक उभे होते असं तिने सांगितलं. लोकांची गर्दी इतकी वाढली होती की पुलाला ते वजन झापलं नाही. त्याचवेळी पुलावर आम्हाला तीन गाड्याही दिसल्याचं तिनं सांगितलं. पूल हलायला लागला होता, कुणाला काही समजायच्या आत पूल कोसळला. त्यावेळी मी पुलावर उभे होते असं या महिलेने सांगितलं. पण नशिबाने आपण वाचलो असं तिने स्पष्ट केलं. आपल्याबरोबर आपला पती आणि मुलगाही होता, पण ते कुठे आहेत हे आपल्याला माहित नाहीत असं तिने यावेळी सांगितलं. आपला हात फ्रॅक्चर झाल्याचं तिने सांगितलं. शिवाय त्यावर उपचार सध्या सुरू आहेत. या घटनेने ती महिला हादरून गेली आहे. दुसरीकडे अमोल घुलेही या घटनेत वाचला आहे आणि तो सांगतो की पुलावर मोठ्या प्रमाणात लोक उभे होते, ते सगळेच पाण्यात पडल्याचं तो सांगतो. पूल पडण्याच्या आधी पाच मिनिटे तो हलत होता असं अमोल सांगतो. तरीही लोक एकमेकांशी त्यावेळी बोलत होते, ते आपल्या जागेवर हलत नव्हते. त्यांना आपण पुढे चला असं सांगत होतो, पण कुणीही ऐकलं नाही. शेवटी पूल कोसळला. पुलावर त्यावेळी दोन्ही बाजूंनी टू व्हीलर येत होत्या असं त्याने सांगितलं. ज्यावेळी पूल कोसळला त्यावेळी आपण एका रॉडला पकडलं, त्यामुळे आपला जीव वाचला. आपण बराच वेळ त्या रॉडला धरून होतो असं अमोल यांनी सांगितलं. सध्या त्यावर तळेगावमध्ये उपचार सुरू आहेत. मग तिसऱ्या एका तरुणीने सांगितलं की या पुलावर पन्नास पेक्षा जास्त लोक होते, शिवाय गाड्याही होत्या, कुणीही पोलीस इथे नव्हते. आम्ही पुलाच्या काठेवर होतो, त्यामुळे आम्ही वाचलो. पण आमच्या समोर पाण्यात अनेक लोक वाहून गेले, ते आम्ही डोळ्याने पाहिले, पण किती जण वाहून गेले हे सांगता येणार नाहीत असं तिने सांगितलं. ज्यावेळी ब्रिज कोसळला होता त्यावेळी तो हलत होता, तो अचानक मध्येच तुटला असं तिने सांगितलं. धोकादायक बोर्ड तिथे लावला होता, पण तरीही गाड्या त्यावरून नेल्या जात होत्या असं ललिता हिने सांगितलं. ती दिल्लीहून पुण्यात फिरण्यासाठी आली होती. तर तुम्हाला काय वाटतं, या पुलाचा जबाबदार आहे कोण, हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.